आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्र हो, कोल्हापूरच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातलं एक नाव म्हणजे राजकारणातलं आमदार सतेज पाटील. आमदार सतेज पाटील यांचा 12 एप्रिल हा वाढदिवस. गेल्या 25 ते 30 वर्षापासून राजकारणात असलेल्या सतेज पाटील यांच्या एकूण राजकीय कारकिर्दीचा जेव्हा आपण विचार करतोय, पाठीमागे जातोय आणि एकूण राजकीय त्यांची वाटचाल बघतोय, तेव्हा 10 गुण असे आहेत की ज्यामुळं सतेज पाटील यांचं राजकारण नेहमीच सतेज राहिलेलं आहे, वेगळं राहिलेलं आहे. जे कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात सतेज पाटील वगळून राजकारण अलीकडे शक्य नाही हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. हे कोल्हापूरपासून पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात विधान परिषदेत गटनेता म्हणून काम करत असताना त्यांनी आपला प्रभाव, आपला छाप पाडलेला आहे. नेमकं हे 10 गुण कोणते की ज्यामुळे सतेज पाटील यांचं राजकारण वेगळं आहे, त्याचा आपण आता चर्चा करूया. सगळ्यात महत्वाचा पहिला गुण म्हणजे मायक्रो प्लॅनिंग. कुठली निवडणूक असो, कार्यक्रम असो, उपक्रम असो, आंदोलन असो, काही असो, मायक्रो प्लॅनिंग कशाला म्हणायचं हे पाहावं तर ते सतेज पाटील यांच्याकडून. म्हणजे कुठल्याही कामाची सुरुवात करत असताना पूर्ण अभ्यास करून, पूर्ण नियोजन करून त्याची सुरुवात ते करतात. त्यामुळे यश अनेकदा ठरलेलं असतं. जिल्हा परिषद असू दे, जिल्हा बँक असू दे, गोकुळ असू दे, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, सगळीकडं प्रचंड प्लॅनिंग करून ते मैदानात उतरतात आणि विजयापर्यंत पोहोचतात देखील. काही वेळा अपयशाला सामोरं जावं लागतंच, त्याची कारणं वेगळी असतात, पण अधिकाधिक विजयापर्यंत पोहोचण्यासाठी सगळ्यात महत्वाचं असलेलं मायक्रो प्लॅनिंग त्यांच्याकडे आहे. दुसरा त्यांचा स्वभाव म्हणजे पाठपुरावा. एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा कसा करायचा होत हे त्यांच्याकडून शिकावं. थेट पाईपलाईन असू दे, विमानसेवा असू दे, काही प्रकल्प असू दे, काही उपक्रम असू दे, ताकदीनं पूर्ण वेळ त्याचा पाठपुरावा करत असताना ते काम कसं होईल यावर त्यांचं लक्ष असतं. त्यासाठी कोणतीही किंमत मोजण्याची तयारी ठेवतच ते पाठपुरावा करत असतात. तिसरा आहे तो सबसे तेज निर्णय. जसं सतेज नावाप्रमाणे तेज निर्णय आहे. पक्षाने एखादा निर्णय दिला, एखादा आदेश दिला किंवा काही काम असेल, काही निर्णय असेल तर तातडीनं निर्णय घेऊन तातडीनं कामाला सुरुवात करायचं आणि सकारात्मक दृष्टीनं पावलं उचलायची आणि यशासाठी सज्ज व्हायचं, हा त्यांचा सगळ्यात महत्वाचा स्वभाव आहे. चौथा त्यांचा गुण आहे कार्यकर्त्यांना संधी. सामान्य कार्यकर्त्याला संधी देण्यासाठी नेहमीच ते तत्पर असतात. म्हणजे जिल्हा बँक असू दे, गोकुळ असू दे किंवा महापालिका असू दे, सगळीकडे अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी संधी दिलेल्या आहेत. बयाजी शेळके असू दे, स्मिता गवळी असू दे किंवा अनेक नावं आहेत की ज्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं स्वप्न पूर्ण करणारा हा नेता आहे.
पाचवा आहे त्यांचं राज्य पातळीवरचा एकूण संपर्क आणि संबंध. कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण करत असताना त्यांनी मुंबईत ही आपली ताकद तयार केली, दिल्लीत ताकद आहे. गटनेता म्हणून काम करत असताना काही प्रशासन असू दे किंवा इतर पक्षातल्या नेत्यांशी चांगले संबंध ठेवून जिल्ह्याच्या विकासासाठी अधिकाधिक निधी आणण्याचं काम असू दे किंवा अन्य काही कामं असू दे, या राज्य पातळीवरील सर्व पक्षाच्या नेत्यांच्या संबंधाचा वापर ते नेहमी करत असतात. सहावा आहे कार्यकर्त्यांची उभारणी. सतेज पाटील यांच्याकडे कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे. अनेक कार्यकर्त्यांच्या संसारापासून त्या नोकरीपर्यंत त्यांची उभारणी करणारा हा नेता आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचा मोठा संचय त्यांच्याकडे आहे. याच भूमिकेतनं कार्यकर्ते त्यांच्याकडे नेहमी सज्ज असतात. संवेदनशीलता त्यांच्याकडे आहे. मध्यंतरी विधानसभा निवडणुकीत काही गोष्टी घडल्या तेव्हा संवेदनशीलता त्यांची दिसलेली आहे. म्हणजे अपयश किंवा काही गोष्टी घडल्यानंतर रडणारे, अश्रूंचा बांध फुटणारा नेता आपण विधानसभा निवडणुकीत पाहिलेला आहे. त्यामुळे संवेदनशीलता त्यांच्याकडे निश्चितपणे आहे. सतेज पाटील यांच्या सातव्या गुणाचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा फुल टाइम राजकारण, म्हणजे सकाळी उठल्यापासून ते संध्यापर्यंत राजकारण करत असताना अनेक संस्थांची उभारणी असू दे, जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात काँग्रेस आणि सतेज पाटील गटाची उभारणी असू दे, महापालिका, जिल्हा परिषद, गोकुळ या सगळीकडे बंटी पाटलांनी आपला एक गट तयार केलेला आहे, काँग्रेस मजबूत करण्याचं काम केलं. म्हणजे फुल टाइम राजकारण करत असताना काँग्रेस पक्ष वाढवण्याचं कामही त्यांनी केलेलं आहे. आठवा त्यांचा गुण म्हणजे विरोधकांना ताकदीनं उत्तर. एकदा आमचं ठरलंय म्हणलं की ठरलं, त्यानुसार सगळीकडं अतिशय ताकदीनं उत्तर देण्याचं काम ते नेहमी करत असतात. त्यामुळं विरोधक आणि सतेज पाटील यांच्यात आपण गेल्या काही वर्षात पाहतोय ते नेहमीच जे वातावरण टाईट असतं, जे आरोप प्रत्यारोपाच्या पलीकडं नेहमी जी वादाचा विषय असतो तो कोल्हापूर जिल्ह्यानं अनेक वर्षे इथं पाहिलेला आहे. त्याचा नववा सगळ्यात महत्वाचा गुण म्हणजे काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ. गेल्या काही वर्षात काँग्रेस पक्षाची ताकद कमी होत आहे, अनेक नेते उड्या मारत आहेत. कार्यकर्तेच नव्हे तर स्थानिक पातळीवरील 2 नंबरचे नेतेही आता पक्ष बदलत आहेत. अशा वेळी काँग्रेस पक्षाबरोबर आजही ते एकनिष्ठ आहेत. एकदा झेंडा काँग्रेस पक्षाचा खांद्यावर घेतल्यानंतर तो उतरायचा नाही हे त्यांनी ठरवलेलं आहे. म्हणजे काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ राहण्याचा त्यांचा हा स्वभाव निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि सगळ्यात महत्वाचा दहावा, बंधू प्रेम आणि कुटुंब प्रेम. त्यांचे बंधू सतेज पाटील यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात सांगितले की सतेज is my heart. म्हणजे बंधुप्रेम एक राजकारण असू दे किंवा अन्य समाजकारणात अलीकडच्या काळात दोन भावामधला वाद हा नेहमीच चर्चेचा असतो, काका पुतण्यातला वाद ही नेहमी चर्चेत असतो. इथं मात्र बंधुप्रेम हे प्रचंड आहे. त्या दोघा भावामधला समन्वय असू दे, काका पुतण्यामधला समन्वय असू दे, हे कौटुंबिक प्रेम ही निश्चितपणे कौतुकास्पद आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सतेज पाटील यांच्या राजकारणाची आपण 10 वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या 10 वैशिष्ट्यावर आपण चर्चा केलेली आहे. यापेक्षा आणखी अनेक गुण किंवा वैशिष्ट्ये त्यांच्याकडे आहेत.
ज्याचा राजकारणात कार्यकर्त्यांनी अनुभव घेतलेला आहे, विरोधकांनी अनुभव घेतलेला आहे, सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. यामुळं आपण त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देत असताना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीलाही निश्चितपणे शुभेच्छा देऊया. धन्यवाद.